एडवोकेट नंदेश अंबाडकर, संस्थापक अध्यक्ष, क्रांतीज्योती ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य व सावित्रीबाई फुले नागरी सहकारी पतसंस्था, अमरावती जिल्हा. जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात भूमिका मांडताना सध्याच्या महाराष्ट्र सरकारनं जनसुरक्षा विधेयक हे बिल विधानसभेमध्ये दोन वेळा मांडलं, परंतु विरोधकाच्या विरोधामुळे ते बिल पास होऊ शकलं नाही. पण जनसुरक्षा विधेयक हे बिल जर पावसाळी अधिवेशनात मांडण्याची शक्यता आहे आणि ते विधेयक जर पास झालं, त्याचं रूपांतर जर कायद्यात झालं, तर मला असं वाटते की सर्वसामान्यांना आणि सर्व समाजात काम करणाऱ्या संघटनांना त्याचा फार मोठा फटका बसू शकतो. विषय असा आहे, सरकारनं हे बिल मांडताना आपली भूमिका स्पष्ट केली की हे जे बिल आहे, हे बिल नक्षलवादी संघटनांना रोखण्यासाठी या बिलाचा आम्ही कायद्यात रूपांतर करत आहोत. नक्षलवादी संघटना ह्या नक्षलाईट भागामध्येच काम करतात असं नाही, तर त्यांचा रोख आता शहरापर्यंतही येऊन पोचलेला आहे आणि त्याचा त्रास शहरात राहणाऱ्या लोकांनाही होत आहे. म्हणून नक्षलाईट ज्या संघटना आहेत त्या संघटनांना प्रतिबंध बसावा म्हणून या बिलाचं रूपांतर आम्ही कायद्यात करीत आहोत, असं सत्ताधारी पक्षाचं म्हणणं आहे. पण जेव्हा आम्ही त्या बिलाचा अभ्यास केला, त्या बिलामध्ये नक्षलवादी हा शब्द कुठेही आलेला नाही. जर नक्षलवादी संघटना रोखण्यासाठी, नक्षलाईट लोकांना रोखण्यासाठी, प्रतिबंध करण्यासाठी जर या बिलाचा वापर होत असेल तर तो भाग वेगळा असू शकतो. पण वाचताना नक्षलाईट हा नक्षलवादी संघटनेसाठी आम्ही प्रतिबंध करतो या बिलामध्ये असं कुठेही दिसलं नाही. याचा अर्थ असा आहे की समाजामध्ये ज्या काही संघटना आहे, सामाजिक संघटना, विविध जातीमध्ये काम करणाऱ्या सामाजिक NGO आहेत, आपापल्या जातीमध्ये काही संघटना उभ्या झाल्या आहेत. त्या संघटनांना मुसक्या घालणे, त्या संघटनावर रोख देणे, त्या संघटनांच्या माध्यमातून कुठलंही जर सामाजिक कार्य होत असेल तर त्याला प्रतिबंध घालणे असा ह्या विधेयकाचा अर्थ आहे. बिल जर कायद्यात रूपांतरित झालं तर संघटनेवर आम्ही प्रतिबंध करतो ही गोष्ट संघटनेच्या स्वातंत्र्यावर घाला घालणारी आहे. ज्या संघटना समाजात चॅरिटी कमिशनरच्या माध्यमातून रजिस्टर झालेल्या आहे आणि जर बेकायदेशीर कृत्य करणारे लोक किंवा संघटना ह्या जर कार्य करत असतील तर त्यांना आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं सरकारचं म्हणणं आहे. पण माझा असा प्रश्न आहे की ज्या काही संघटना रजिस्टर आहे, चॅरिटी कमिशनर ऑफिसमधून रजिस्टर झालेल्या आहे आणि त्या जर बेकायदेशीर कृत्य करत असेल तर त्या चॅरिटी कमिशनरच्या माध्यमातून त्यांच्यावर अटॅक होतच होतो. मग हे वेगळं बिल पास करण्याची गरज काय? याचा स्पष्ट अर्थ असा आहे की जर सरकारच्या विरोधात कोणीही आवाज उठवत असेल, सर्वसामान्य माणूस कुठल्या तरी संघटनेशी जुडला असेल, त्याच्यावर संशय घेऊन तू या संघटनेशी जुडलेला आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून सरकारविरोधी जर आंदोलन करत असेल तर त्या आंदोलना करणाऱ्या संघटनेला, माणसाला, व्यक्तीला रोख देणे, त्याच्यावर गुन्हा दाखल करणे म्हणजे त्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा हा प्रकार या माध्यमातून सरकारने मांडलेला आहे. सरकारच्या विरोधात कोणीही, सरकारने स्पष्ट म्हटलं आहे, त्या बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या व्यक्तीला वा संघटनेला, ती संघटना रजिस्टर असो वा नसो, त्यांच्यावर आम्ही गुन्हे करू. जरा संशय जरी आला की ही संघटना किंवा एखादा व्यक्ती बेकायदेशीर कृत्य करतो आणि हा व्यक्ती संशयित व्यक्ती सरकारच्या नजरेमध्ये, अधिकाऱ्याच्या नजरेमध्ये कुठल्या तरी संशयित संघटनेशी जुडलेला आहे असं म्हणून, असा अर्थ लावून त्याच्यावर गुन्हे दाखल जर होत असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या कलम 19 प्रमाणे त्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा हा प्रकार आहे, म्हणून या बिलाचा आम्ही निषेध करतो. इंग्रजांच्या काळात रौलट कायदा होता. त्या रौलट कायद्याच्या विरोधात त्यावेळच्या लोकांनी फार मोठा उठाव केला आणि तो रौलट कायदा नेस्तनाबूत करण्यासाठी भारतीय लोकांनी पुढाकार घेतला. पण त्यापेक्षाही जर खतरनाक हे बिल वाटते आहे, ह्या कायद्यात जर रूपांतर झालं, जनसुरक्षा कायदा या नावाखाली जर संघटनेवर बंदी येत असेल, संघटनेशी जुळलेल्या माणसावर जर बंदी येत असेल, त्याला कुठलाही अधिकार जर मिळत नसेल, त्याला सरकारच्या विरोधात जर काही तो आवाज उठत असेल, माझ्या कापसाला इतका भाव दिला गेला पाहिजे, माझ्या शेतीमध्ये शेतकऱ्यांनी जर आवाज उठवला.